Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शहरातून जाणाऱ्या करमाळा बार्शी रस्त्यालगत एका खासगी कंपनीच्या केबल लाईनसाठी मोठ्या प्रमाणावर खोदकाम करणाऱ्या ठेकेदार मंडळींनी उपविभागीय बांधकाम विभागाकडून कसलीही परवानगी न घेता काही खोदकाम केलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान अनेक ठिकाणी खोदकामात रस्त्यालगत रस्ता फोडण्यात आलाय. रात्री उशिरापर्यंत काम करून एका खासगी कंपनीनं जमिनीखालील पाण्याच्या लाईन, बीएसएनएलच्या केबल यांचा कसलाही आढावा न घेता खोदकाम केल्याबाबत नागरिकातून आश्चर्य व्यक्त होत आहे. शक्य असलेल्या ठिकाणी रस्त्यालगत नुकसान करून अनधिकृतपणे केबल लाईनचं खोदकाम केले. ऑप्टिकल फायबर नेटवर्कसाठी खोदकाम करण्याकरिता एका खासगी कंपनीनं स्थानिक उपविभागीय बांधकाम विभागाकडून परवानगी घेतलेली नसल्याचं स्पष्ट झालंय. केबल कंपनीनं फोडली नगरपरिषदेची पाईपलाईन. एका खासगी कंपनीच्या ठेकेदारानं निष्काळजीपणे काम करून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर नगरपरिषदेची पाणीपुरवठ्याच्या पाईपलाईनची तोडफोड चालवली आहे. पाणीपुरवठ्याची पाईपलाईनच फुटल्यानं मुख्य रस्त्यावर पाणीच पाणी झाले होते. यातून लाखो लिटर पाणी वाया गेले. खोदलेल्या रस्त्यात शेतकऱ्यांचं वाहन फसलं. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एका खासगी कंपनीकडून केबल टाकण्याकरिता रस्त्याचं खोदकाम होत आहे. ठेकेदारानं रस्ता खोदून केबल टाकले, त्यानंतर माती टाकून बुजवण्यात आले. त्यापुढे खोदकाम करण्यात आलेल्या रस्त्याला लागून जलवाहिनी आहे. नळाला पाणी सोडण्यात आल्यानंतर जलवाहिनी फुटली आणि जो खड्डा मातीनं बुजला होता त्यात पाणी शिरल्यानं वरील भाग भुसभुशीत झाला. मंगळवारी त्या रस्त्यावर कांदा घेऊन येत असलेली पिकअप व्हॅन फसल्यानं संबंधित वाहन चालक आणि शेतकऱ्यांची फजिती झाली. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.